नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण nasta बनवणार आहोत तेही एक वाटी रव्यापासून. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान असं बॅटर करायचं आहे. तर जास्त पाणी नका टाकू, आता थोडंसंच पाणी टाका आणि त्याच्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं हा रवा जे आहे ते भिजण्यासाठी साईडला ठेवायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करून मी 10 ते 15 मिनटं हा रवा जो आहे ते भिजण्यासाठी साईडला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक कच्चा बटाटा घ्यायचा आपल्याला आणि त्याचं साल काढायचं आहे आणि खिसून घ्यायचं आहे. खाली पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे तो कच्चा बटाटा. तर इथे मी छान अशा प्रकारे खिसून घेतलेला आहे, पाहू शकता. त्याचं 1 ते 2 वेळेस धुवून घ्या, म्हणजे सगळा स्टार्च जे आहे या बटाट्यामधला ते निघून जाईल. त्याच्यानंतर इथे आपला रवा जो आहे तो छान भिजलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मी काही भाज्या कट केलेल्या आहेत, ते म्हणजे अर्धा गाजर इथे मी अशा प्रकारे खिसला होता तो टाकणार आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि लाल म्हणजे तिखट होण्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, एक मिरची कट केलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो कट केलेला आहे, तो पण आपल्याला टाकायचा आहे. आता पूर्ण भाज्या टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर इथे टाकलेला आहे मी गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा आणि कलरसाठी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर आपण छान असं बटाटा एक खिसून घेतला होता तो आपल्याला पूर्ण धुवून वगैरे टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता थोडंसं आपल्याला पाणी अजून टाकायचं आहे, कारण थोडंसं मला घट्ट वाटते म्हणून मी इथे अर्धा ग्लास पाणी अजून टाकून घेणार आहे. तर पाहू शकता अर्धा ग्लास पाणी टाकून मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये आपल्याला ते पूर्ण बॅटर टाकायचं आहे. आता ते पूर्ण बॅटर मी टाकलेलं आहे. आता आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे, जास्त हाय नका करू. स्लो गॅसवर आपल्याला पूर्ण हे घट्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करत आहे मी. आता घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. तर 5 मिनटं मी मिक्स केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स झालेला आहे. तर थोड्या थोड्या वेळाने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे छान असा घट्ट असा गोळा तयार होईल.
आता अशा प्रकारे घट्ट असा गोळा तयार झालेला आहे, पाहू शकताय. मी आता ह्याच्यापेक्षा काही जास्त याला शिजवणार नाही आहे, कारण थोड्या वेळाने याला थंड झाल्यानंतर अजून घट्ट होऊन जातं. म्हणून एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण बॅटर आपल्याला त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे प्लेटमध्ये मी तेल लावून काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी चौकोनी असा कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे गॅसवर अजून पॅन ठेवला होता, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण कट केलेलं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी टाकून घेते. जेवढे मावतील ना 2-3 अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला थोडा थोडा वेळ असंच राहू देत, मग थोड्या वेळ छान खालून छान तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटून दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय खालून छान तळल्यानंतर मी दुसऱ्या साईडने अलटून पलटून दोन्ही साईडने छान असं तळून घेतलेलं आहे. आता वाटतं थोडंसं लूज लूज, पण बाहेर काढल्यानंतर ना इतके असे क्रंची होतात आणि बिलकुल असे लूज वाटत नाहीत आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. तर पाहू शकताय दोन्ही साईडने मी अलटून पलटून छान असं तळून घेते आहे तेलामध्ये. आणि गरम असल्याने थोडेसे आपल्याला लूज वाटतात, पण नंतर बिलकुल लूज वाटणार नाहीत. पाहू शकताय आता तयार झालेले आहेत. आता एक एक मी असं बाहेर काढणार आहे. तर हे सुद्धा मी दुसरे जे राहिले होते ते सुद्धा तळलेले आहेत आणि ते सुद्धा रेडी झालेले आहेत, पाहू शकताय. आणि आता सगळे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत आणि खायला इतके टेस्टी लागतात ना, खूप टेस्टी लागतात. आणि पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत, बिलकुल तेलकट वगैरे झालेले नाही आहेत. आणि आतूनसुद्धा हे ना मी खूप जास्त तळलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जास्त तळू पण शकता किंवा नॉर्मलसुद्धा तळू शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मला तर ही recipe खूप आवडली, एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी आहे. तुम्ही ट्राय करा आणि प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.